व्यवस्था करते म्हणजे
करतो म्हणले. त्यामुळं जास्त वेळ चालला तर चालतं.
तुम्हाला बोलते गाईचे दिले.
म्हणजे मूर्ती पण सुंदर आणली.
सिमेंट.
तिला विचारू तिला. हा. करा. ठीक आहे. आणि इथं जे आता मी तिकडचं आमच्या मागच्या नव्हतं मूर्ती ज्या सिमेंटचं असं त्याला ओटाच करून घ्या, गणपतीचं ठेवून टाकून टाका.
दरवर्षी
कारण तिथं माझ्याकडे पंचवीस फूट खोल आहे. एवढं आता एवढं एवढं लक्षात ठेवा, मी तुम्हाला जास्त काही सांगत नाही. समोर तुमच्या गणपती तिकडं पास होता, आता तो पास पाय अडकून एखादा वस्तू पडू शकतो. एवढा तिथपर्यंत आहे ना, एवढा स्पेस मध्ये असं मुरुम आणून टाका किंवा इथलं बारीक बारीक मूर्ती आहे त्याला आणून लेवल करून जरा वर घ्या. काय कर, तुमच्या एक दोन गाड्या आपल्या कुठून आणायच्या सांगेल, मुरुमाच्या दोन गाड्या आणा आणि इथं एवढा मुरुम टाकून द्या, त्याच्यावर जरासं रुलर पिलर फिरवा, म्हणजे ऑटोमॅटिक तुमचं त्याला वाटल्यास असं स्लोप करून घ्या, ते तिकडं गणपती टाकून देते. ठीक आहे. आणि थोडीशी अशी बॅरिकेटिंग करून घ्या,
बॅरिकेटिंग हा थोडीशी लाकडाची जरी केली तरी थोडीशी
साधी करा ना, जास्त खर्च येत नाही त्याला.
हो.
आता लक्षात आलं, मुरुमाच्या दोन ट्रक करायच्या, हायवा दोन आणलं किंवा एक.
गणेश मिरवणुकीचे जे विसर्जनाचे आपण आज वाट रस्ता पाहिला किंवा विसर्जनाचं जे ठिकाण पाहिलं, काय वाटतं आणि काय सांगा?
चालू वर्षाचं जे गणेश विसर्जन येत्या मंगळवारी जे होणार आहे त्याच्या अनुषंगाने आज सकाळीच मी हदगाव येथील विसर्जन जे पॉइंट आहे किंवा मार्ग आहे, विसर्जन मार्ग व विसर्जन स्थळ याची दोन्ही गोष्टीची पाहणी करून संबंधित जे विभाग असतील, मग नगरपालिका असेल, एम एस सी बी असतील, बी अँड सी असतील, या सर्व विभागांना जे आहे ते आवश्यक त्या सूचना देण्यात आलेल्या आहे. विसर्जन मार्गामध्ये कुठेही वाहन जात असताना गणेश भक्तांची किंवा त्या विसर्जन मिरवणुकीची कुठली गैरसोय होणार नाही या दृष्टिकोनातून मग काही ठिकाणी खड्डे असतील तर ते खड्डे बुजवण्याचं किंवा एम एस सी बीच्या ज्या तारा ज्या लोंबकळत असतात तर त्याच्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार होणार नाही यासाठी त्यांना सुद्धा सूचना देऊन त्या तारा ज्या आहेत ते ओढून घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि प्रत्येक पॉइंटला एम एस सी बीचे कर्मचारी सुद्धा नियुक्त करण्याबाबत सांगितलेले आहे. विसर्जन स्थळ जो आहे तो दोन्ही ठिकाणी तालुक्यामध्ये खदानीमध्ये विसर्जन केलं जाते, तर त्या ठिकाणी जिथे आवश्यक बॅरिगेटिंग किंवा इतर जे व्यवस्था किंवा बंदोबस्त आहे याच्या सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. तर ह्या येणाऱ्या विसर्जनाच्या ज्या जबाबदारी आहे ते निश्चितपणे चांगल्या प्रकारे आणि कुठलाही गालबोट प्रकार न होता हे होणारं श्री विसर्जन हे शांततेमध्ये आणि व्यवस्थितपणे पार पडेल.